काय रे, आवरलं का?
झालं, आता ड्युटी जायची तयारी चालली.
ते कपडे धुतले का आपले?
आ?
कपडे.
कपडे?
हा.
मी काय तुझा नोकर बिकर आहे का?
ते तू तर मला म्हणा तू जाईल मला मी.
दूध जाईल म्हणजे एखाद्या वेळेस ठीक आहे बाबा, आडा अडचणीला धुता येईल का? रोज रोज धुवायला मोकळा आहे होय.
अरे मग 5-50 रुपये तुला देत जाईल ना महिन्याला.
हा, 5-50 आपल्याला नाही पटायचं ते.
मग?
एक काम कर, एक बाई काम करायला, कपडे वगैरे धुवायला काय.
हा. बाई?
हा.
आणि आपल्या माणसामध्ये येईल का बाई?
तिला काय घरी यायचं, कपडे लत्ता धुवायचे, आपले भांडी कुंडे असतील ते धुवून जाईल तिची ती.
मग स्वयंपाकाला ठेव ना मग.
हा नाही ठेव ना, ठेव, काय नाही फरक पडत, पण पैसे द्यायला लागतील तिला.
कोण?
आपण दोघांनी द्यायचं मग.
नेमानेम.
हा, तिला 1000 रुपये म्हणले, तू 500 दे, मी 500 देतो.
आणि ते मागच्या महिन्यात मी खोली भाडं भरलंय.
हा.
तो वाट्याचा आहे.
ह्या पुढच्या महिन्यात मला भरायचं आहे, मला माहिती आहे.
हा मग ते जरा राहू दे जरा.
हा हाय हाय माझ्या ध्यानात.
लाईट बिल मीच भरलं.
हा, लाईट बिल केव्हा भरलं?
हा, रूमचा.
हा हा, लाईट बिलला 400 तर माझ्याकडून घेतलं आणि 200 टाकलं त्याच्यात, 600चं बिल मी भरलं लगेच.
आणि मग? मग आहे बाई, आहे एखादी ओळखीची तुला?
हाय ओळखीची. तयारी आहे का पण तुझे पैसे द्यायची? मी सगळे पैसे देणार नाही.
पण ती किती? नाही नाही, किती गेली ती?
ती कमीत कमी 1000-1500 रुपये घेईल.
दोघायचे?
काय दोघांचं?
कपडे धुवायचे.
हा मग कपडे तर धुल, कपडे आपल्या घरात बा सगळं क्लिअर.
स्वयंपाकाचे. फरची पुसून येते. हा काय तर?
ती एक बाई आहे, तिला पाहिजे तर मी घेऊन येतो.
हा. हा का?
हा, समोरासमोर बोलणं करून घेऊ.
हा मग समोर आण मग मला पाहू दे, तिला विचारून घेऊ दे.
हा,
तू महिन्यात राहती का रोजावर राहती, बरोबर नाही?
ती महिन्यान राहू नाही तर रोजावर राहू, पण निम्म निम्म पैसे द्यायला लागतील.
हां हा. ए देव टाकेल मी मरू दे.
हा चल येतो मी.
यायला गेले कुठे रे कामाला जायचं, डबे बनवान, कपडे धुवान, ये लवकर घेऊन तिला.
हा येतो मी, मला पण कामावर जायला उशीर झाला.
हा. बर बर.
दार गेला मग.
हा. आयलं गंग्या म्हणतो ते बरोबर आहे अडचण. ड्युटी करावं का घरी आल्यावर स्वयंपाक डबे बनवा का कपडे धुवा, त्याच्यापेक्षा ना दोघांमध्ये ना परवली एक बाई ठेवायला कामाला. घर काम केलं आणि तिनं टेन्शन नाही. जर चांगली जर असते ना तर ते काम होईल आपलं, बरोबर घेऊ पटवून तिला आरामशीर. भले अजून 500 रुपये वाढवा देता येईल तिला. <laughs> या गाग्याला कळून द्यायचं नाही. आता होईल काम आपलं. केव्हा येतो काय माहिती.
इथंच राहतो बघा.
अजून वरती आहे का?
नाही नाही आलो आपण.
आलो का?
हा.
दूर आहे क्या?
नाही हे काय इथंच आहे जवळ.
जवळच आहे का?
बाबरा दार उघड.
हा. हॅलो हॅलो.
काय झोपला होता काय?
हा मग आता काय आणले का?
हा मग ठीक आहे, आणले का?
पुढे
ठीक आहे.
हां, नमस्कार.
या या. नमस्कार.
बसा, पहिले तुमचं व्यवहाराचं ठरवून घ्या.
अच्छा, यही घर है क्या?
हा.
हेच घर आहे ना?
हा, येच येच.
हां, ते जरा माझा
बसा ना.
बस.
मराठी येतं मला, तो थोडा थोडा प्रॉब्लेम आहे,
हा, मग मराठीतच आहे आपण. नाही नाही, बसा बसा, मराठीतच.
काय नाही,
बाकी आता है सब.
बस.
जशी मराठी येईल तशी आम्हाला चालेल.
बर.
हाँ, आता है थोडा थोडा.
तुम्ही राहायला कुठे राहायला?
मैं इधर ही ऊपर की गली में, ऊपर वाली
हा,
इथं इथं
गली है ना?
उपरवाली गली.
हाँ,
अच्छा.
अरे ते नाम्या नाही का,
उधर रहती.
हा, ठेकेचा नाम्या
त्या नाम्याच्या तिथे राहायला. हा,
हाँ हाँ,
तिकडे काय राहायला?
तिथे राहायला.
उधरच, वहीच वहीच.
अच्छा अच्छा.
तिथंच.
तिथंच तिथंच का?
हां.
नाही घ्या का नाही काय रे?
नाही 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 नाही, थोडं थोडं मराठीचा प्रॉब्लेम असतं मला बघा ते.
<laughs>
बाकी चांगलं बोलते मी, चांगलं बोलते.
बरं, आमच्या दोघांचं करशील ना तू?
काम काम.
हां, एकदम साफ एकदम.
हा, कपडा बिपडा स्वयंपाक
दोघायचं बरं का, आम्ही दोघंच आहे.
हाँ.
दोनों रहते इधर हम.
अच्छा, दोघं रहते क्या?
हा.
ठीक है ठीक है, मैं पूरा साफ करेगी एकदम मस्त.
काय?
म्हणजे चांगलं काम करणार मी.
कपडे,
ए बाय, कपडे साफ करायचे, स्वयंपाक बनवायचा,
हम्म. हाँ,
जेवण जेवण खाना
खाना बनाने का आणि पोछा मारने का फरचीला.
खाना खाना, हाँ हाँ. तो वो मॉप
हा, मॉप.
है ना?
है.
आहे ना तुमच्याकडे असणार.
हा, सगळे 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 असं आमच्याकडे मोठं आहे मॉप आणले.
चलता है, चलेगा चलेगा. और
पेमेंट क्या देने का?
तू रोजानं करते का महिन्यानं करते?
क्या?
Payment payment
payment तो ये आठवडा आठवडा में दे दो, चलेगा.
म्हणजे 7 दिन का
आठवड्याचं चालेल. हा
हाँ हाँ, बरोबर बरोबर.
पेमेंट चाहिए तुमको? अच्छा, कितना चाहिए?
सात. हाँ, अभी देखो वो इतना मतलब घर में सगळं काम करायचं आहे नाही का, तर मग त्याचं ₹8,000 होतील बघा.
हा,
काय, 7 दिवसाचे?
नाही नाही नाही, मतलब महिन्याचे 8,000
महिन्याचे.
महिन्याचे?
हो.
हा,
नाही रे का, एवढं महाग आहे पण.
अरे कामं तेवढी आहेत.
काय काम आहे?
कपडे कपडे धुवायचे, स्वयंपाक बनवायचा.
दोघायचं करायचं फक्त. तो एक ड्रेस, माय एक ड्रेस.
अरे असू दे ना, पण स्वयंपाक बनवायचा आहे, खाणं पिणं सगळं.
अहो पण तिथं जाऊन धुवायला तर लागतच ना साहेब.
मग त्याचेच पैसे द्यायचे ना आम्हाला, धुवायचेच.
आणि खाना,
मग खायचे खायचे आणि धुवायचेच द्यायचे पैसे.
कशी तरी आणली मी तिला, ठरवून घे, नाही काय ना.
लादी बिदी. हम्म.
बाई, तुला 1500 रुपये देईल महिना. हा,
नहीं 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 नहीं, क्या बात कर रहे हो?
1500, 1500.
ऐक, एक तर कामाला बाई भेटत नाही.
हा.
तू 4000 रुपये दे, मी 4000 रुपये देतो.
हां,
हा
यायला तू ये ना, लय महाग बाई आणली बाई.
मी दोन वेळचं जेवण पण बनवून जाणार बघा.
हा का?
हां,
हा.
संध्याकाळी किती वाजेपर्यंत थांबशाल?
संध्याकाळी ज़्यादा से 7 बजे तक, 7 बजेपर्यंत.
नाही हो, एवढं नाही ना, मग ते स्वयंपाक सगळं आमचा डबे थंड हो जाएगा ना, थंड हो जाएगा ना.
मेरे छोटे छोटे दो बच्चे हैं ना.
अरे अरे जाऊ दे ना, तिच्या घरी पण अडचण आहे तिला.
खरे माल ना, ड्युटी ना, रात्री ना.
तिला काय इथे राहायला नाही ठेवायचं आपल्याला.
नहीं नहीं, बच्चे लोग ला इधर लाना.
क्या?
हा, छोटे बच्चा आहे ना उसको.
हा.
नहीं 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 नहीं
नाही नाही.
इधरच खाना खाएगा.
आ सकते नहीं.
आ, तिचा नवरा कुठे जाईल?
नहीं नहीं नहीं.
नाही नाही, ती जाईल ना मग डबे बनवून परत घेऊन.
आ, तुला काय घेणं देणं त्या पोराचं? काय तुला पैसे द्यायला परवडतंय का मला एवढं सांग.
हम्म.
अरे, पैसे लय होते रे.
सात.
मग जाऊ दे तिला घरी.
पगार किती करे आपल्याला?
अरे किती आहे आपले? चांगले आहे ना, 22-22 हजार रुपये पगार आहे.
मग लय झाले, लय झाले.
हाँ.
मग ये रूम आणि रूम भाडं?
मग तुझे 4,000 तुझे जातील, चार हजार माझे.
दादा दादा, ठीक आहे, 7,000 एक पक्का करू.
बाई, तुला 3,000 रुपये देईल, पटलं तर आपण 100 रुपये रोजानं काम कर.
नहीं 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 नहीं.
आणि परत मधले काम जर वाढलेच तर आणखी वाढून देईल.
मधली कामं?
हा.
आता काय मधलं काय काम?
मधली कामं कौन सी?
मधले म्हणजे बाय, हे कपडे झटकायचे, गाद्या,
हा.
हाँ.
हे आपण झोपेला राहतोय, या गाद्या गोळा करून हे ठेवायच्या.
हा, याला मिजाज पण लय वाढली राव बाबूराव तुझी.
हा मग.
हा, बाई भेटली नाही केलं की त्या गाद्या उचलून साफ करून ठेवा म्हणा.
हा, एक्स्ट्रा पेमेंट देऊ वाटलं तर.
नाही, ऐसा कुछ नहीं है, असं काही नाही आहे बाय साहेब.
ते 50 रुपये आणखी वाढवले.
जाने 6,000 रुपये दे देतात फिर.
अभी माझी पण थोडी मजबुरी आहे ना. तर ते
काची?
आणि दोन पोरं आहे तिला, तिला पण विचार करायला लागेल की.
पोरं सास भी है ना साथ में, इसलिए.
हा का? हा हा.
सासू सासरे सोबत.
बरं जा आता, हा बोललाय ना 6,000, 6,000 जा.
हाँ दादा, चलेगा, पीछे हजार चलेगा.
तू 3,000 दे, मी 3,000 रुपये देतो.
हा हा.
हा.
जाऊ दे, पण बाई चांगली आहे.
मग गरीब नाही कुछ, गरीब घर के आहे ना तू.
क्या बोलू? ये असेच बघतात का? हा,
ते त्याची नजरच तशी आहे.
अच्छा.
हा, एवढं काय दात मिशा खात ते, एवढं नको बघू. ती काम करायची सोडून निघून झाली. मी सगळी तुला कामं करायला लावीन बरं का.
हो हो.
हा.
मी आज दांडी मारितो.
कशाला?
ड्युटीवर जायला.
मी तर सुट्टीच घेतली.
का?
मग आता बाईला कामाला आणली म्हणल्यावर तिला काम धंदा काय दाखवायला नको घरातलं साहित्य?
अरे तू जाय ना ड्युटी, आता मी थांबतो ना, मी सांगतो तिला, सगळं दाखवून देतो.
या बघ, मी डायरेक्ट.
मग वाटलं तर या उद्या मी ड्युटी जाईल, तू उद्या घरी राहील.
अच्छा अच्छा अच्छा, तुम्ही भांडण करू नका.
नाही नाही, भांडण नाही चाललं आमचं.
मला मला सांगा, मी सगळं काम करेल. तुम्ही जावा जावा तुम्ही.
काय झालं माहिती का? काय झालं बाई माहिती का? आम्ही एक वर्षापासून या रूममध्ये दोघंच राहतोय.
हा.
हा, आम्ही एकही खाडा करेल नाही कंपनीतला.
रूम पार्टनर आहे आम्ही.
अच्छा अच्छा.
हो, पण
म्हणून म्हटलं आज मी करतो, उद्या तू कर.
नाही नाही, मी सुट्टी काढून मोकळा झालोय ऑलरेडी. या बघ, शर्ट पण काढला. आता इथं निवांत मी आज. तिला कामं दाखवली पाहिजेत ना.
दाखव दाखव.
मग किचन मध्ये कुठल्या काय आहे, कुठल्या वस्तू कुठे आहेत, हे दाखवणं गरजेचं आहे ना आपल्याला.
हा, नाही बरोबर.
हा.
हा मग.
नाही, कोणीच नाही राहिलं तरी मी करेगा मी सब.
नाही नाही, पहिला दिवस आहे ना, तुम्हाला काय माहिती आमच्या इथलं काय काय आहे.
हा, ते बरोबर बरोबर.
बरं आहे की नाही? मग साबण कुठे कपड्याची?
परत ते पाण्याच्या कॉकवर जाऊन चालू करायला लागते.
वर हा.
हा, मग हिला कुठं माहिती आहे आतलं? ही नळ चालू करेल.
बरोबर हा.
चल, मी दाखवून देतो तुला काय.
का ना, मी जातोय, मी जातो, आज दाखवून देतो.
अरे
तू बस.
अरे मी दाखवतो.
झगडा मत
अरे तो बस.
अरे थांब.
थांब ना.
काय?
अरे झगडा मत करो.
काय?
झगडा.
नाही नाही, चांगला नाही. चल तू, मी दाखवतो तुला सगळे काम.
हाँ हाँ.
गाग्या.
हा, अरे तू थांब ना, मी दाखवून देतो ना.
बरं, व्यवस्थित दाखव.
हा.
चलो आप आगे.
हा.
हे आमचं किचन आहे.
हाँ, अच्छा.
हा.
हाँ, बड़ा है, अच्छा है.
हे गॅस टाकी आहे, हे गॅस आहे.
हाँ.
हे इथं भांडे बिंडे आहे. हे इथं भाजीपाला.
बर.
या आता कसं आम्ही दोघंच राहतो ना, त्याच्यामुळे या असं.
हां, हां. गंदा बहुत खराब झालाय ना?
हा, खराब झालाय.
हम्म.
परत इकडं बाथरूम आहे.
अच्छा.
हा, परत तिकडं कपडे वगैरे धुवायला सगळी सोय आहे.
खूप जास्त काम असतं ना इथं, जरा पैसे कमी आहेत जरा.
नाही, पैसे देऊ नंतर आम्ही, काय काळजी करू नको.
ठीक आहे.
हम्म?
आता काही बनवायचं आहे जेवण?
हा, बनवायचं आहे.
खिचडी ये ये 4 दिन का है, 4 दिवसाच आहे हे.
भिजून ठेवलंय ते खायला. नाही नाही, ते रात्री भिजवलं होतं.
अच्छा.
हा.
वो इतना सब हो गया ना, अब दो लोग और इतना खिचड़ी, बाप रे.
हा, उसको जास्त लागतंय खायला.
हाँ क्या?
हा हा.
ओके ओके. तो फिर मैं अभी ये पानी में डाला है क्या मिर्ची?
हा.
तेल में?
तेल नाही, तेल में.
तेल में, अच्छा.
हा.
ठीक आहे. मैं सब मस्त से खिचडी बनवते मी आता.
हा, चालतं.
हां.
तू खिचडी बनव पहिले.
हां.
काय वाटलं तर मला आवाज आहे, मी आलो लगेच. हा.
हां हां, मी आवाज देते. हां.
हा.
खरी दाखवला का?
हा, दाखवलं बाबा.
हा.
हा, आता ते खिचडी बनवायला लावली पहिली.
हा का?
हा, खाऊ ना जरा पहिलं पोटाला.
आईला तू ओळख होती का रे पहिली?
ती कामाला जायची ना, मी कंपनीत जायचं, तिथे एक जोडीदार नाही का आपला तो हिर्या हिर्या आपला.
हा. नावे हा. हा, ये रे ये रे, हा.
हा, ते त्याच्या घरी कामाला जाते ना.
हा हा.
हा, ते म्हणला हाय बाई, सांगतो मी.
हा. बरं, जाऊ दे, पण बाई बरी आणली तू.
चालेल,
चांगली मस्त. पण जरा वाईट नजर पाहू नका तिच्याकडे.
जास्त हे करू नको.
तेव्हा टाक टाकील.
पण मी आईला मी खावा वाईट नजरेनं बघितलं, तुझं चाललंय असं बघायचं चाललंय.
हा. तो आता लगेच आजच आली नाही तर लगेच तो लगेच सुट्टी मारली होतो.
हा, तर तिला काम नको दाखवायला. एक तर तिला घेऊन यायलाच उशीर झाला मला.
बरं, मी लई करून येतो बस. I I I.
हा, ये लगेच करून ये.
अरे.
आईला बाबा, जाऊ दे, आज सुट्टी घेतली.
आप
आज आज कर गावर.
हाँ.
आज कर डचकले.
डचकले?
हा?
मग डर गई.
घाबरली का? गिर गई?
हाँ. हाँ हाँ हाँ.
डर गई?
हाँ हाँ हाँ.
<laughs> डरना मत.
नहीं ना?
नहीं, कोई टेंशन नहीं.
नहीं, आप सब अच्छे लोग हो ना सब.
<laughs> अच्छा है.
हाँ, अच्छे मन इसलिए तो मैं इधर काम कर रही ना ऐसा.
हाँ, आया ना. <laughs> मैं क्या पर मैं क्या बोलता है,
हाँ. हाँ.
तुम्हारा है मिस्टर क्या करता है?
मिस्टर है इधर वो
तुम्हारा है नवरा काय करतो?
नवरा ना?
हा.
वो भंगारच्या दुकानामध्ये कामाला येते, हे असतंय तिथं काम करतं.
म्हणजे भंगार आहे का?
हा हा, भंगार नाही आहे, भंगारच्या दुकानात आहे कामाला तिथं.
नाही. <laughs> दारू पितो ना?
हा हा, थोडा थोडा रोज.
हा.
हा, रोज पितो थोडा थोडा. हा.
हा का?
हो हो.
तरी तू राहत त्याच्याजवळ आहे ना?
अभी वो अभी क्या बाईचं आयुष्यच असं असतं ना, तर मग ते राहायलाच लागतात.
हां.
आता दोन मुलं असल्यावर काय जाएगा ना छोड के उन सबको. अभी सासू पण माझ्या जवळच असती.
दे ना सोडून त्यांना.
क्या?
दे सोडून त्याला, मरू दे.
सोडून?
हां, कारण काय झालं माहिती का, माई बायको आहे ना 2 वर्ष झाली मेली.
सोडून मतलब? ये सोडून मतलब तलाक तलाक तलाक?
चला, हा, तलाक तलाक.
नाही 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 नाही. असं कसं करू शकते ना मी तिथं?
हां.
नाही.
दोन हा.
बनवलं का?
हा, तेच तेच बनवते.
तेच पाहू राहिले म्हटलं कशी बनी ती.
अरे तू मुतायला आला होता.
मुताई झालं.
हा.
मुतून आलो, पाहिलं खिचडी एक एक नाही बनवत तिला. तुला माहिती आहे मला किती तिखट लागते.
हा, तिखट लागते.
आणि मला तेच सांगितलं.
पण ती बनवल ना.
तिला आधीच सांगितलं, म्हणलं मिरच्या जास्त तोडव म्हणलं.
होय, मिरच्या तोडवायला लावल्या का?
हा.
चांगलं.
तेव्हा तिला आखे काडी पिटी मोकळी करून दिली पाहिले ना, तो आज बाय आणली.
आओ, नाही नाही नाही, ते कचरा होता तेच उचलते मी.
हम्म.
कचरा येतो.
मैंने नहीं किया ये सब.
अच्छा.
तो पहिला आपल्याकडूनच टाकले.
हाँ.
हा, ते बरोबर.
हमें साफ करते
हा, तो हात पुरत होता, तो काडी जायच्यावर.
हा.
हा.
हम्म.
मग तू इकडे.
काय?
इकडे.
थांब ना, आलो मी बोलत होतो, थांब ना 2 मिनिटं.
काय?
ओळख पाळख तर काढू दे बावली.
हा, ती ओळख करू, तिला बनवू दे पहिलं, मला भूक लागली. तू इकडे.
अच्छा, चालेल.
इकडे. नाही, तुझं एक असं आहे ना, जे काम करतं त्याला बसवायचं का कसं ते तुला बराबर माहिती आहे.
म्हणजे I I I I.
हा. म्हणजे काय, म्हणजे विचारतो.
बस.
काम करते तिला कशाला अडथळा निर्माण करतो?
नाही नाही, पाहत होतो कशी बनवती.
हा का?
मग.
बस इथं, मी जरा पोट गडबड करायला लागली.
तोही लागला दुखायला.
<laughs> बाथरूमला
तो रात्री लय खालतं रे यायला.
बाथरूमला जाऊन येतो.
वय काय वय, पाणी टाक जरा जास्त आहे.
पाणी टाकतो मी.
हा.
हा.
नळा लागत पाणी.
बस हा?
हा.
हा.
हाँ, आप इधर?
हा, नाही, बघतोय मी कशी खिचडी बनवते ती.
हा, खिचडी.
हा.
ते तुम्ही असं भिजवलं होतं ना, तर तेच करते.
हा.
आपको कुछ चाहिए था क्या?
काय चांगलं आहे. नाही नाही.
नहीं, कुछ पानी भी नहीं दे दूँ आपको?
नाही.
नहीं ना?
नाही.
अच्छा.
खिचडीचा वासच चांगला आला.
हाँ, मी खाना चांगला बनवते खाना.
नाही, खाणं बनवते तसे सगळंच बनवलं तर भारी आहे मग.
सगळंच म्हणजे?
ए, नाही म्हणजे नाही काय.
मॉडेल तर चांगलंच आहे, बघायला लागेल मॉडेलला जरा. हा हा नाही नाही, काय नाही, काय नाही, बनवा बनवा.
वो ड्रेस नहीं पहनती ना मैं कभी, तो साडीच असते.
भीती कशाला एवढी? पण एवढी भीतीच कशाला?
नाही, आप इधर टुकुर टुकुर बघते ना तुम्ही म्हणून.
हा, काय तू एवढी भीतीच का?
हां. ते तुम्ही टुकुर टुकुर बघते ना इथे या, त्याच्यामुळे हे.
हा. आता बघायसारखं आहे म्हणलं बघायला नको का?
क्या?
नाही काय नाही, काय नाही. तुला नाही कळायचं. काय, आमच्या मनाच्या भावना वेगळ्या तर तुझं काय वेगळंच आहे. तयार झाली तर लयच भारी होईल म्हणा.
खिचडी ना?
हा, खिचडी खिचडी.
हाँ. अभी
एवढं एक बरं आहे, मराठी नीट कळत नाही.
खिचडी आता होईलच तयारच.
हा, खिचडी.
कर रहे मैं मतलब.
नाही, तू खरं बाकीचं करायला दिलंस तर लय भारी होईल मग.
गाग्या, ए गाग्या, यायला बाथरूम मध्ये बोलतोय काय रे?
नाही हे, लय काय? अरे मग पोटात गडबड झाली त्याच्यामुळे बोलतोय का नाही जरा.
लवकर ये.
आलं आलं, थांब.
यायला कवर आहे बस तिला बाथरूम मध्ये.
ते आईला हे एक मध्ये काही डाव होऊन द्यायचा नाही.
चला आता आहे ना, हे बाथरूम मध्ये आहे तर आपण तरी सेटिंग लावून घेऊ हिच्याशी. चला आता. काय रे, तू तर बाथरूम मध्ये आहे ना?
आत्ता चालू.
इतक्यात?
हा.
मग इकडे काय करू राहिला आता?
झाली का बघत होतो खिचडी.
हा का?
हा.
हा, झाली का?
हाँ.
हा?
होते होते.
करते करते करते.
करते करते,
हाँ.
साखर साखर आहे का बघू जरा मला.
कर कर.
हाँ.
ए, कायला साखर खातो?
हा, खाऊ दे ना, तोंड कोरडं पडलंय.
<coughs> तुमचीच आहे साखर हे, तुम्ही पण घ्या जरा.
नाही, नको मला नको.
नको आहे.
ज्याला शुगर झाली त्याला लय देऊ नको.
शुगर आहे का?
हा.
बरं.
सगळं.
तो कुछ कुछ हो रहा है क्या आपको?
काय रे, काय करू राहिला?
काय नाही, बघतो खिचडी झाली की खायला.
काय झालं?
खुरखुर कर रहे थे कुछ.
कोण?
तो आप
क्या मालूम.
हाँ, मैं क्या बोलते हैं, आप दोनों बाहर जाके बैठ जाओ ना.
<laughs> ए वय.
हम्म.
तू चाल की.
चाल ती म्हणा बाथरूमला गेला, कवाचा बाथरूमला गेला, इकडे येऊन गुलगुल गोष्टी करतो वाटतं.
कोण बोलू आता आलोय बाबा.
मग चल.
चल की पुढं आलो.
अरे चल, काय करू राहिले ते, चल.
एक मला घेतल्याशिवाय जायचा नाही, याला पहिला तिकडे बसावला पाहिजे.
काय रे तू अवघड दिसतोय रे.
काय अवघड आहे?
मग
नाही, काय अवघड आहे सांग मग, सांग. आयचं त्रास नाही, काय अवघड आहे?
म्हणजे बाथरूमचं निमतं केलं आणि तू मला चटा मारतो काय? मग तिच्याजवळ गोंडागोळीत होता काय तू?
काय केलं आता? तुला वास घेऊन दाखवू का त्या जागेचा? मी बाथरूमला गेलो का नाही ती घेतो का वास?
तुला लाव का बाहेर उलट्या हाताची? ए, काय बोलत आहे, काय वागत आहे?
काय हे?
हे?
तुझं तुला काय कळतंय का? हा, तू कशाला मध्ये आला होता मग?
बाय, मला पटला तर ठेवील, नाही तर काढून दे बघ त्या बाईला. तू जरा असं उद्योग करीत असेल तर.
हा. नाही, ते एक काम कर.
हा.
मी काय म्हणतो माहिती का, हे रूमचं भाडं आता इथं मी देणार आहे ना, हम्म?
काय? हा.
त्याच्यापेक्षा तू तुझा दुसरा रूम बघ. ती बाई पण इथं राहू दे, मी माझा रूमचं भाडं, लाईट बिल माझं मी सगळं बघतो.
कोण? भाऊ, मावाला आधार कार्ड मावाला देईल त्या रूम मालकाला.
मी देतो माझं.
डिपॉझिटमध्ये येईल.
हा, डिपॉझिट तू नाही दिलं?
हा, नाही नाही.
हा, त्याला सांगायला दोघांनी डिपॉझिट दिलेलं आहे.
तो ध्यानात आहे का? आपण वडापाव खातो तिथं.
हा, पण दोघांनी दिलेलं आहे.
मग शांत, मी रूम नाही सोडणार.
हा बाब्या.
राहायचं दोघांनी एकत्र राहायचं, नाही तर गपची बसायचं.
हा.
बरं, मी काय आणतोय, हे बघ, आपण दोघांनी एकत्र राहायचं.
हा. नाही नाही, तू एक काम कर. तू आता बोलताना काय म्हणलास? मी डिपॉझिट दिलंय ना?
हा.
किती दिले डिपॉझिट?
20,000.
20,000 दिले ना? तुला आत्ता पैसे मारतो मी फोन पेला. अजून काय किती पैसे द्यायचे आहेत का तुला? काय मला सांग.
म्हणजे तो एवढा पैसा झाला आता?
हा.
एवढा पैसा झाला?
नाही नाही, तू रूम खाली कर निघ. तुझा पैसे आहे ना सगळं तिकडे कर.
ए गांग्या, इकडे तू.
नाही, पैसे आहे ना तुझं तर पैसे तुझे पैसे.
गांग्या, बाय. म्हणजे तू आपण 4 वर्ष एकत्र राहिलो.
हा, मग राहिलं मग.
तेव्हा तुला एवढं वाटलं नाही का बाबरावने डिपॉझिट भरले त्याचे पैसे द्यावा? आज ही बाई कामावर ठेवली, म्हणजे तू या बाईसाठी मला बाहेर काढून राहिला का रूमच्या?
तू कसं काय लगेच मला लगेच म्हणायला लागला पैसे मी भरले, मी लाईट बिल भरलं, रूम भाडं मी दिलंय.
हा. हा. मग?
हा, आतापर्यंत तोंडात भाषा आली होती का ती?
नव्हती आली, पण मग तू का असं येणार करतो?
नाही नाही, तू आहे ना एक काम कर, तू सगळे पैसे मी देऊन टाकतो निघ तू.
नाही नाही, आपली दोस्त आहे, सोडायची नाही.
तू निघ.
तुला एक सांगतो, या बाई करताना एक टाइम वाटलं या बाईला काढून दे, पण आपण निघायचं नाही आपल्या रूममधून.
हा का?
हा, तू ती बाई आणल्यापासून बिघडला तू.
मी बिघडलो?
हा, तूच बिघडला नालाय का.
काय मी बिघडलो?
चल. चल, त्या बाईला ते काढून. नाही, मी नाही.
नाही नाही, मी काय बिघडलो सांग.
तू चल, तू चल. त्या बाई नाही, आपली दोस्त दोघांमध्ये रूम घ्यायले, दोस्ती तोडायची नाही.
हाय ना?
ए बाई, ए.
हाँ हाँ.
तुझा
क्या?
नाही, आम्हाला नाही लागत बाई, चल.
मगर ये बर्तन धो रही थी.
हा, ते बरं राहू दे आमच्या आम्ही तू.
क्या हुआ क्या?
आहे आमचा गांगे धुवायला. चल, तू निघ.
हा, गंगा आहे तू याला.
चल.
मगर हुआ क्या साहब?
हा, झालं, तू आहे, तुझा होय.
पण झालं काय?
नाही नाही, आमचं नाही जम राहिलं दोघांचं, निघ. ऍडजस्ट नाही हो राहिलं आमच्याकडून.
काय झालं मला?
तू निघ आहे, निघ. पावदाची निघ. त्यामुळे इकडे वाद व्हायला लागले आमचे.
काम अच्छा चांगलं आहे माझं काम.
नाही नाही, काम नाही, मला नाही आवडत, निघ.
क्यों ऐसा दादा कर रही है?
नाही नाही, तू
काय त्याच्या डोक्यावर परिणाम झाला मला काय कळत
असं का?
नाही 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 म्हटलं तुला.
झालं.
वो खिचडी.
हा वय राहू दे. म्हणजे का खिचडी खाऊन जाते काय? ठीक.
अहो, खिचडी नाही खाऊन जात पण वो फिर थोड़ा काम बर्तन साफ, उसका 200 रुपये तो देना पड़ेगा ना.
नाही काय नाही. नाही नाही, काही नाही, आम्ही बर्तन बिर्तन. हा. निघ निघ ते निघ.
अब बर्तन साफ किया, उसका पैसा खिचड़ी का.
हा वय गण चहा पिले तुझा वय बरं. निघ. हा निघ.
जाओ जाओ. कल कितना बजे आओगे?
नाही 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 आएगा.
नहीं?
वापस नाही आएगा परत. जा.
तो बुलाया काय को फिर?
हट.
हाँ.
हट.
अरे बाय माणसाच्या अंगावर जातं होय असं? हा.
हा आता बरं आहे. चल किती भांडी तुला वय.
धुतले आता तिने.
हा लय येडापाना करायला लागला तू.
काय येडापाना केलं
4 वर्षात बाई नाही लावली ना आज बाई लावली तर हा पोटभाषा काढायला लागला तू.
मी?
आणि बा मी काय केलं?
आणि तू काय केलं?
पुढं काय केलं मी?
हा, लगीला जाऊन येतो म्हटलं, तिथं जाऊन तिच्याबरोबर गुल्लू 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 करत बसला.
अरे तू इतका येडपणा करायला लागला, तो बाई आणली म्हणून काय एखादं हे नाही झालं, पण तुला समजून घ्यायचं होतं ना. बरं बाबरावचं चाललं असेल तर थांबून घ्यायचं, नंतर तोही प्रयत्न झाला असता ना. हां.
हा, म्हणजे एका म्यानमध्ये दोन तलवारी ठेवायच्या का?
अरे दोघांनी एक बाई चालवली असती आपण बावळाट्या, कळतं काय तुला? मग एकच नंबर काम झालं असतं.
हे बघ, मी चांगली सोय केली होती.
हा.
आता तुझी तू कपडे धुवायचं, तुझी तू खाल्लेली भांडी धुवायची, नाही तर सकाळची तू सगळी भांडी घासायची, संध्याकाळची मी घासीन.
हा भांडे मामी कशी कपडेला ते तू धुई, ते संडास बाथरूम साफसफाई तो करायचं.
हा, म्हणजे सगळं मी करायचं?
हा मग भांडे माग आहे ना.
काय गरज नाही. हा, नुसती भांडी नाही.
मग स्वयंपाक मी करेल वाटलं, चल.
हा. हा, स्वयंपाक भांडी सगळं तू बघायचं, कपडे माझा मी धुतो बस.
हा. हम्म.
हा.
हम्म.
आईला बाईच्या नादाला लागून आपण दोस्ती तोडली, तोडल्या जमाना.
मग
नाही, खरं आहे राव तुझं, बाईच्या कसं नादी लागून.
पैसे वाचले आपले बाबा, हाताने केलं ते परवडलं आपल्याला.
हा.
बरोबर आहे काही? चल घेऊ बरोबर चल.
चल आता ते खिचडी बनवली ना, ते घेऊ खाऊन चल.
हा. हा चल.